नमस्कार. तर आज आपण आपल्या किचनमध्ये भन्नाट अशी रेसिपी करणार आहोत. ती एक प्रकारची भाजीच आहे. तर तुम्ही म्हणताल त्यात काय विशेष, तर अगदी विशेष आहे, कारण कर्जत राशीनला जी शिपी आमटी मिळते त्याच पद्धतीची तीच आमटी आपण इथेसुद्धा करू शकतो, आपल्या किचनमध्ये करू शकतो. अगदी मस्त, जिथं गर्दी इतकी असते तर आपल्याला जेव्हा मन होतं त्यावेळेस आपण जाऊ शकत नाही. तर बघा, तर त्या त्या आमटीबरोबर खाण्यासाठी मी भाकरी करून ठेवलेली आहे, तुम्हाला दिसतच असतील. तर ज्वारीची बाजरीची भाकरी त्या आमटीसोबत खूप छान लागते, कारण गरमागरम खाण्यात मजा नाही. जर थंड झाली ही भाकरी तर आपण प्लेटमध्ये कुस्करून त्यावर आमटी घेऊन लिंबू पिळून कांद्याबरोबर जर खाल्ली तर अगदी मन तृप्त होऊन जातं. तर हीच शिपी आमटी नॉनव्हेजलासुद्धा लाजवते. नॉनव्हेज न खाणारेसुद्धा अगदी त्यांना अगदी छान ऑप्शन आहे. तर तुमच्या तोंडाला तर पाणी सुटलंच असणार आहे. तर चला मग जास्त उशीर न करता आपण आपल्या किचनमध्ये ही शिपी आमटी कशी बनवायची ती बघूयात. चला. नमस्कार, मी रेश्मा, आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आता पहिल्यांदा आपण घेणार आहोत सर्व प्रकारच्या डाळी. तर पाच प्रकारच्या डाळी आपल्याला लागणार आहेत. तर आता तुम्हाला जेवढे प्रमाणात आमटी करायची तेवढ्या प्रमाणात तुम्ही डाळी घेऊ शकता. तर मला थोड्याच प्रमाणात करायची म्हटल्यानंतर अगदी पोह्याचा एक एक चमचा मी डाळी घेणार आहे. तर पहिल्यांदा घेतली एक चमचा मसूर डाळ, एक चमचा तूर डाळ, नंतर एक चमचा हरभऱ्याची डाळ, नंतर एक चमचा मुगाची डाळ आणि एक चमचा आपण मटकीची डाळ घेणार आहोत. आता ह्या पाच डाळी मिळून आपण ही आमटी करणार आहोत. मस्त वेगवेगळ्या डाळींचा फ्लेवर त्या आमटीमध्ये मस्त लागतो. आता आपण गॅसवरती एक कढई तापायला ठेवली, त्यामध्ये आता ह्या पाचही डाळी आपण मस्त खमंग असं भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवरती अगदी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर बघा, आता हलकासा रंग बदलायला लागला आहे आणि छान असा वास सुटला आहे. तर आपण आता काढून घेऊया. आता ह्या डाळी थंड झाल्यानंतर आपण त्या दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. आणि आता कुकरच्या डब्यामध्येच मी ह्या डाळी घेतलेल्या आहेत, तर त्या शिजेल इथपर्यंत पाणी टाकायचं आहे. आणि आता कुकरला आपण तीन शिट्ट्या करून घ्यायच्यात. आता कुकर होतोय तोपर्यंत आपण मसाला घ्यायचा आहे. आता मसाल्यामध्ये काय काय घ्यायचं आहे बघा. दोन चमचे मी खोबरं खिसून घेतलं आहे, एक चमचा फुटाण्याची डाळ घेतली, एक लसणाची कांडी सोलून घेतली, दोन छोटे कांदे चिरून घेतलेत, थोडीशी कोथिंबीर घेतली, अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि एक चमचा धने घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे सगळं छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा, पहिल्यांदा आपण खोबरं भाजून घ्यायचं आहे, हलकासा रंग बदलला की काढून घ्यायचं आहे. नंतर फुटाण्याच्या डाळी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजायचं आहे, ते मुळतःच भाजलेले असतात. नंतर आपण धणे भाजणार आहोत. तर आता धण्याला थोडंसं आपण तेल घालायचं आहे, तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे.
म्हणजे अगदी छान मस्त आमटी लागते. आणि नंतर थोडंसं आपण तेल तेल वाढवून त्यामध्ये आता कांदा आणि लसूण आपण सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर आता बघा मस्त सोनेरी रंग आला आहे, तर ते सुद्धा आपण काढून घेऊयात. तर आता बघा आपलं मस्त मसाला भाजून झाला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात सगळं. आता त्यात आपण आपली राहिलेली कोथिंबीर आणि आलं, आता हे सगळं थोडंसं पाणी घालून आपण बारीक पेस्ट करून घ्यायची. तर बघा आपला मसाला वाटून तयार झालेला आहे. तर आता भरपूर अशी आपली तयारी झालेली आहे. तोपर्यंत आपला कुकरचं झाकणही पडलं आहे, मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. आता ही थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायची. आता थंड झा होईपर्यंत आपण वाट बघूयात, तोपर्यंत आपण मसाला तळून घेऊयात. तर आता गॅसवरती मी मोठी कढई ठेवलेली आहे. त्यात आता आपण आपल्या ह्या आमटीला भरपूर अशी मस्त तरी येण्यासाठी आपण तेलसुद्धा भरपूरच टाकणार आहोत. सध्या थोडंसं तेल टाकून आपण खडे मसाले आपण त्यामध्ये तळून घ्यायचे. तर थोडीशी दालचिनी, एक स्टार फूल आणि दोन तीन तेजपत्त्याची पानं, तर हलकंसं आपण भाजून तळून घेऊयात त्या तेलामध्ये. आता हे थोडंसं थंड झालं की हातानेच थोडेसे तुकडे करून आपण खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे, जाडसर कुटायचे. तुम्ही हवं असेल तर थोडंसं मिक्सरमध्ये फिरवलं तरी चालेल, पण बारीक पावडर करू नका. हलकंसर जाडसर उबडधोबड अशी आपल्याला पावडर करायची. थंड झाल्यानंतर हाताने तुकडे होतात. तर आता बघा मस्त अशी आपली वास सुटला आहे अगदी मस्त गरम मसाल्याचा, जाडसर पावडर आपली तयार झालेली आहे. आता ही पण तयारी झाली. आता लगेच आपण आता फोडणी देऊन घेऊयात. तर आता त्याच कढईमध्ये आपण अजून तेल वाढवायचं आहे. तर तरी आपल्याला भरपूर तरी येण्यासाठी आपल्याला मस्त जास्त आपल्याला तेल घालायचं आहे. तर आता भरपूर तेल घालून घेते. आता त्यामध्ये शहाजिरे टाकायचे, ते चांगले तळले की हिंग टाकायचं आहे. आणि आता आपला वा वाटलेला मसाला त्यामध्ये घालायचा आहे. पण आता वाटलेला जो मसाला आहे आपल्याला किती प्रमाणात आमटी करायची तर त्या प्रमाणातच हा वाटलेला मसाला घाला. सगळाच जर घातला आणि थोडीच जर आमटी करायची असेल तर घट्ट होते, तर ही आमटी जराशी पातळच असते, त्याच प्रमाणातच घालायचा आहे आपल्याला मसाला. आता पहिल्यांदा आपण कांदा लसूण मसाला घातला आहे मोठा चमचा, छोटा चमचा आपण गरम मसाला कुटलेला जो आहे तो घातलेला आहे. नंतर आपण घालणार आहोत थोडीशी हळद, नंतर छोटा चमचा एक बेडगी मिरची पावडर आणि एक छोटा चमचा घरचा काळा मसाला. आता हे छान असं आपण मिक्स करून घेऊयात आणि मसाला आणि हे पावडर मसाले आपण तेलामध्ये छान असे फ्राय करून घ्यायचे. तर मंदच गॅस ठेवायचा आहे.
तर आता बघा हे परतत असतानाच आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर. म्हणजे जेव्हा आमटीला छान अशी तरी वर येते ना, तर त्याच्याबरोबर तरीमध्ये मस्त कोथिंबीर इतकी छान दिसते आणि चव पण छान लागते. आता त्यातच आपण टाकणार आहोत चवीपुरतं मीठ. तर जाड मीठ घालायचं आहे कधीही, कारण जाड मिठाला खूप छान चव असते. आता मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या शेगडीवरती. आता त्यात थोडंसं आपण पाणी घालणार आहोत गरम. हा मसाला थोडासा शिजवून घ्यायचा आहे थोड्या पाण्यामध्ये एकदा. तर आता थोडासा मी गॅस फुल करते आणि मस्त तेल वर येईपर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया. तर बघा छान तेल पण वर आलं आहे आणि मसालाही छान शिजला आहे. आता आपल्याला जेवढी आमटी करायची तेवढं थोडं थोडं करून आपण त्यामध्ये पाणी घालायचं. आमटी जेवढी करायची ना त्यातलं त्याच्यापेक्षा थोडंसं पाणी जास्त घातलं तरी चालेल, तर तसं पाणी घाला तुम्ही. आणि आता वाटलेली आपली जी डाळ आहे आपण थंड करून मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे, तर ती त्या प्रमाणातच थोडी थोडी करून डाळ घाला. एकदम सगळी डाळ वाटलेली घालू नका, कारण आमटी घट्ट झाली तर बेचव होते. तर थोडी थोडी करूनच ते डाळ घाला आणि पाणी घाला. त्या अंदाजानेच तुम्ही जेवढी आमटी करायची त्यानुसार पाणी घाला आणि डाळ घाला. तर ही बघा आता तुम्ही त्याचं टेक्स्चर बघू शकताय, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता एकदा आपण काय करणार आहोत, मोठ्या फुल गॅसवरती आपण ही एकदा उकळी आणून घेऊयात ह्या आमटीला. बघा आत्ता छान अशी त्याला तर्री आलेली आहे. आता अंदाज घेत घेतच तुम्ही पाणी आणि डाळ टाकायची. तर त्याचा बघा आता रंगसुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त, तरीसुद्धा खूप छान आली. घरात तर वास इतका छान सुटलाय, खमंग असा. आता एकदा फुल गॅसवरती आपण आमटी जी उकळली की मग गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि जेवढी जास्त उकळवता येईल तेवढी उकळवायची. म्हणजेच ह्या म्हणून ही आमटी इतकी छान लागते जास्त उकळल्यानंतर, खूप मस्त लागते. त्यामुळं थोडा वेळ जास्त उकळू द्या आणि बरोबर त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय अगदी कशी आहे तशीच ठेवा. जास्त पातळही नका ठेवू आणि जास्त घट्टही करू नका. तर अशा पद्धतीने बघा आपली ही शिपी आमटी तयार झालेली आहे, मस्त तरीदार झणझणीत. आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. आता पाहूनच अगदी तोंडाला पाणी सुटतंय की नाही. ही ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी भातासोबत ही आमटी चुरून म्हणा किंवा तशीच खूप छान लागते. कांदा, लिंबू. तर नक्की तुम्ही एकदा घरी आपल्या किचनमध्ये ट्राय करून पहा, खूप मस्त होते. आणि कशी झाली मला कमेंट करून पण सांगा.
तर बघा अगदी त्याची कन्सिस्टन्सी, त्याचा रंग, तर्री बघा तरीसुद्धा अगदी छान दिसते की नाही. मस्त त्यामध्ये कोथिंबीर बघा वर आलेली आहे तरीमध्ये. तर अशाच पद्धतीने अगदी काहीही न बदलता तुम्ही अशीच जर केली तर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा मस्त आपली तर्रीदार झणझणीत अशी शिपी आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूयात अशा छान छान रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.